बघा, सहा वर्षापूर्वी वडीलांच वय मुलाच्या वयाच्या पाचपट होतं. चार वर्षांनी वडीलांचं वय मुलाच्या वयाच्या तिप्पट होईल तर किती वर्षांनी वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या दुप्पट होईल? वयवारी या घटकावर आधारित प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. हे मी नेहमी याच्यासाठी सांगतो की दिवसभरामध्ये असंख्य प्रश्न लेकरं विचारतात, जराशी घालमेल होते मनाची, जीवाची, बुद्धीची, त्यामुळं मी असं म्हणत नाही. तुम्ही जे प्रश्न येत नाहीत बिनधास्त विचारा, परंतु बहुतेक सर्व प्रश्न तुम्ही विचारता ते ऑलरेडी अपलोड आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांनी ते विचारलेले असतात. ही दयापूर्ण अंतःकरणानं आदेश वजा विनंती. वडील मांडा इथं, इथं मांडा मुलगा, इथं मांडा मुलगा, आणि इथं लेकरांनो काय मांडायचं तर गुणोत्तर हा शब्द, इथं रेष वडा. आता सहा वर्षापूर्वी वडिलांचं वय मुलाच्या पाचपट होतं. मग इथं गुणोत्तराच्या रकान्यामध्ये सहा वर्षापूर्वी हा शब्द, वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या किती पट, पाचपट होतं. म्हणजे मुलाचं वय जर एक्स असेल तर एक्सची पाचपट पाच एक्स. हे गुणोत्तर सहा वर्षापूर्वीचे त्यांच्या वयाची समीकरण स्वरूप. प्रश्न मनाशी असा करा की त्यांच्या वयाची समीकरण स्वरूप गुणोत्तर किती, कोणती, आजची. मग इथं आजची हा शब्द मांडायचा. ही आजची काय आहे हो, ही उभी सारणी बघा, ही आजची त्यांच्या वयाची गुणोत्तर काढण्यासाठी या गुणोत्तरात फक्त सहा मिळवायचे. इथं सुद्धा, इथं सुद्धा, इथं सहाच का मिळवायचे तर हे गुणोत्तर सहा वर्षापूर्वीचे आहेत, सहा वर्ष झाले या गोष्टीले, लक्ष द्या, म्हणून इथं सहा मिळवायचे. आता पुढे चला, गणित काय म्हणते की चार वर्षांनी वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या तिप्पट होईल. मग चार वर्षानंतरची हा शब्द इथं मांडा, चार वर्षानंतरची त्यांच्या वयाची गुणोत्तर किती बाबा, लक्ष द्या. म्हणून या गुणोत्तरात परत चार चार मिळवा, म्हणजे पाच एक्स अधिक सहा मध्ये चार मिळवा दहा झाले, एक्स अधिक सहा मध्ये चार मिळवा दहा झाले. लक्ष द्या, इथं परत मांडा वडील, इथं मुलगा, त्यांची चार वर्षानंतरची त्यांची लक्ष द्या त्यांची चार वर्षानंतरची समीकरण स्वरूप वय पाच एक्स अधिक दहा एक्स अधिक दहा. चार वर्षानंतर वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या तिप्पट, वडिलांचं वय तिप्पट मुलाच्या वयाच्या म्हणजे एकची तिप्पट तीन, मग अशा पद्धती तीनास एक अशा पद्धतीची मांडणी. त्रिराशिक पद्धतीने तिरपा गुणाकार करत असताना एकचा गुणाकार पाच एक्स अधिक दहा सोबत बराबर तीनचा एक्स अधिक दहा सोबत. लेकरांनो लक्ष द्या, याच्यामध्ये काही बदल होणार नाही. पाच एक्स अधिक दहा बराबर तीन आतील पदाला गुणिला तीन गुणिला एक्स तीन एक्स अधिक तीन दहा तीस. पाच एक्स कडे येताना तीन एक्स वजा स्वरूपात, तीस कडे जाताना दहा वजा स्वरूपात का मांडायची? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा वजा असेल अधिक गुणिला असेल भागीला भागीला असेल गुणिला अंशस्थानी असेल छेदस्थानी छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. दोन एक्स ही वजाबाकी वीस, एक्सला एकटं करा, वीस कड जाताना दोन भागीला एक्स म्हणजे हा दहाने केलेला भाग. लक्ष द्या, म्हणजे त्यांची आजची वय पहिल्यांदा काढा, त्यांची आजची वय आजची वय इथं अनुक्रमे वडील इथं मांडा मुलगा. वडिलांचं आजचं वय आहे पाच एक्स अधिक सहा, समीकरण स्वरूप बरं का, मुलाचं एक्स अधिक सहा. याच्यामध्ये मिळाल्या एक्सची किंमत पाच सोबत एक्स गुणिला म्हणजे पाच गुणिला दहा अधिक सहा, पाच दहा पन्नास अधिक सहा छप्पन वर्ष हे आजचं वडिलांचं, तर एक्सची किंमत दहा अधिक सहा अर्थात सोळा वर्ष हे आजचं मुलाचं. किती वर्षांनी वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या दुप्पट होईल? त्याचं उत्तर लेकरांनो चोवीस. आता सोळा आणि चोवीस किती झाले? चाळीस वर्ष. याच्यामध्ये चोवीस जर मिळवले तर छप्पन आणि चोवीस किती झाले लेकरांनो? ऐंशी वर्ष झाले. मग आता ऐंशी हे चाळीसचे का आहेत? दुप्पट आहेत. लक्षात आलं का तुमच्या? जो प्रश्न विचारला की किती वर्षांनी वडिलांचं वय मुलाच्या वयाच्या दुप्पट होईल, त्याचं उत्तर चोवीस वर्षांनी. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर खरंच कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर तुमच्यासमोर निमित्त म्हणून उभे.
वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप हा निमित्त म्हणून या ग्रुपमध्ये महाराष्ट्र राज्यातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. या लेकरांचं संघटन करण्यापाठीमागचा महत् उद्देश असा की विविध जिल्ह्यातील मुलं म्हणजे विविध प्रश्नपत्रिका आल्या, अर्थात विविध प्रश्नांचा सराव. अंगी ऐसे बळ रेडा बोले अशा पद्धतीचा जोरकस सराव जेव्हा तुम्ही करता तेव्हा यश तुमच्या जवळ ही शिवखेराची संकल्पना सत्यात उतरल्याशिवाय राहत नाही. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून लेकरांनो अनुभवतोय. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा, फायदेच फायदे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे. फायदेच फायदे म्हणजे तुम्ही एक तर गणिता तुम्हाला सोपं वाटणार, गणिताची भीती वाटणार नाही, लक्षात घ्या. सरावानं गणित हा विषय सोपा बनेल. सोबत ग्रुपमध्ये अदर सब्जेक्ट जे काय असतात, जनरल नॉलेज, मराठी व्याकरण वगैरे, इंग्रजी व्याकरण, या सगळ्या गोष्टींचा एकंदरीत रिझनिंग वगैरे सगळ्या विषयांची चर्चा, डिस्कशन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ग्रुपमध्ये अभ्यासता येतील. म्हणून हे फायदेच फायदे. सोबत कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क. ओके, वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.